दिंडोरी तालुक्यातील मडकीजांब येथील प्रगतिशील शेतकरी माणिक संतू पाटील वडजे यांचे दिंडोरी तालुक्यातील इंदोरे शिवारातील स्वमालकीच्या 11 एकरवरील कापून ठेवलेल्या 3800 ते 4000 गवताच्या गाठी शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालेल्या आहेत. यामध्ये त्यांचे सुमारे 19 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच पॅकिंग करून ठेवलेल्या 400 ते 450 गवताच्या गाठी जळून खाक झाल्या असून यामध्येही सुमारे 2 ते 2.5 लाख रुपये नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. त्याबरोबरच गट नंबर 295 मधील रखमा ढोणे व गट नंबर 295-2 मधील बनकर साहेब यांचेही क्षेत्र जळून खाक झालेले आहे. गट नंबर 283 मधील अशोक यशवंत मोरे यांचे 9 एकरवरील कापून ठेवलेले गवताचे 50 ते 60 गंजे म्हणजेच अंदाजे 82 ते 85 गवताच्या गाठी याही शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झालेल्या असून त्यांचे सुमारे 40 ते 45 हजार रुपयांचे नुकसान झालेले आहे. गट नंबर 293 मधील वापीवाला व गट नंबर 294 मधील खोडे यांचे क्षेत्र जळून खाक झालेले आहे. Dainik Bhramar, Nashik.